आज आता आपण आहोत रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात आणि पेण तालुक्यातील कासू जवळची व्यथा आपण बघतोय. नवे नवे तर हीच व्यथा मी रस्ता सत्याग्रहात पाहिलेली आहे, ती म्हणजे संपूर्ण कोकणाची झालेली आहे. याच्यामध्ये सर्व नागरिकांचे, सर्व शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेलं आहे या परतीच्या पावसामुळे. जर तुम्ही पाहताय, या परतीच्या पावसामुळे शेतकऱ्याच्या पदरी हा कशा पद्धतीचा भात, ओला भात आणि त्याच्यामध्ये त्यांनी केलेली पूर्ण महिन्याभराची असू दे किंवा वर्षभराची मेहनत ही कशी तुम्हाला वाया गेलेली दिसते. हे निसर्गाचा कोप आहे समजा, ठीक आहे, मान्य आहे. पण हाच महाराष्ट्रामध्ये जेव्हा विदर्भात, मराठवाड्यात पूर आला आणि पूर आल्यानंतर संबंधित मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, कृषी मंत्री असतील आणि विरोधी पक्ष नेते देखील त्या ठिकाणी पाहणी करायला गेले, घोषणा करायला गेले, सर्व काही गोष्टी केल्यात, ठीक आहे. पण आज मला हा विचारायचा आहे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून की हा कोकण कोकण हा महाराष्ट्राचा भाग नाहीये का? का त्याच्यावरती नेहमी अन्याय केला जातो? का त्याला दुर्लक्षित केलं जातं? आज मुख्यमंत्री तिकडे बिहारच्या निवडणुकांचा प्रचार करायला जातात, विरोधी पक्षनेते मोर्चे काढतात, पण आज खरोखर जो हवालदिल झालेला शेतकरी या कोकणातील का नाही आज त्यांच्या शेताच्या बांधावरती किंवा शेतामध्ये प्रत्यक्ष पाहणी करायला येत? मला सांगा ना तुम्ही, याला गाव या भाताला आता मोड आलेले आहेत, मोड हे दिसतात का तुम्हाला? मग या शेतकऱ्यांच्या व्यथा, कोकणी माणसांच्या व्यथा समजणार कोण? आज आंबा, काजू असेल किंवा इतर फळबागा असेल, त्यांचा देखील वाट लागलेली आहे. आणि संबंधित मंत्री, संबंधित लोकप्रतिनिधी का नाही या प्रत्यक्ष इथे येऊन बघत? का मला त्या मंत्र्यांना देखील विचाराय, तुम्ही तुमच्या खिशातला देणार आहात का? शासनाच्या तिजोरीतला देणार आहात ना पैसे? मग तरी देखील का नाही या शेतकऱ्यांना मदतीसाठी तुम्ही पुढे येत? कोकणकरांनो, जागे व्हा. आपल्या संबंधित मंत्र्यांना, संबंधित लोकप्रतिनिधींना प्रश्न विचारा. आज त्या ठिकाणी जर तुम्ही पोहोचू शकताय तर आज हा शेतकऱ्याच्या व्यथा समजण्यासाठी तुम्हाला इथे येता येत का नाहीये? एवढंच बोलतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.